नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदानी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा नोव्हेंबर वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सत्याहत्तर, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक चारशे अठ्ठ्याण्णव, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे अडुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक अठराशे तीन, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे पन्नास, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक बावीसशे अडोतीस, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर चारशे ऐंशी रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे छप्पन, किमान दर साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. धन्यवाद.